ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे अत्यंत निकटचे सहकारी आणि कट्टर समर्थक, सातारा जिल्हा महायुतीचे समन्वयक आदरणीय सुनील तात्या काटकर यांचा वाढदिवस उद्या रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 दिवशी आपण सर्वजण साजरा करत आहोत. उद्याच्या दिवशी तात्या त्यांच्या काही खाजगी कारणानिमित्त शुभेच्छांचा स्वीकार करण्यासाठी उपस्थित राहू शकत नाहीत, तरीही महाराजांचे सर्व समर्थक यांनी एकत्र येऊन तात्यांचा वाढदिवस उद्या विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. उद्या सकाळी ठीक 9 वाजता सिव्हिल हॉस्पिटल येथे रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम केला जाणार आहे. त्याच्यानंतर भरतगाववाडी येथे मोफत नेत्रचिकित्सा आणि मोतीबिंदू चिकित्सा शिबिर आयोजित केलं जाणार आहे. त्याच्यानंतर एहसास मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये भोजनाचा कार्यक्रम असणार आहे. माहेर अनाथ आश्रम कारंडवाडी या ठिकाणी मोफत अन्नदान दिलं जाणार आहे. मातोश्री वृद्धाश्रम महागाव या ठिकाणी देखील तेथील सर्व वृद्धांना मोफत अन्नदान दिलं जाणार आहे. सायंकाळी ठीक 7 वाजता शासकीय सुधारगृह सातारा, म्हणजे आपण ज्याला रिमांड होम म्हणतो, या ठिकाणी तेथील विद्यार्थ्यांना आपण मोफत अन्नदानाचा उपक्रम राबवलेला आहे. त्याचबरोबर उद्या रविवार असल्यामुळं जे शालेय उपयोगी उपक्रम आहेत ते सोमवारी घेतले जाणार आहेत. चिंचनेर, कोंडवे, मांडवे या सर्व शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्या देऊन उद्या आणि परवा तात्यांचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. आदरणीय सुनील तात्या काटकर नेहमीप्रमाणे वाढदिवसाला उपस्थित राहत नाहीत. त्यांचं त्यामागची भूमिका असते की या निमित्तानं सामान्य माणसाला, गरजू लोकांना काहीतरी उपक्रम राबवावेत आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजण राबवतोय उपक्रम. अशा पद्धतीने उद्या आम्ही वाढदिवसाचा कार्यक्रम सर्वजण साजरा करत आहोत. धन्यवाद. या निमित्तानं मी श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे मित्र समूह आणि श्री सुनील तात्या काटकर मित्र समूह, त्याचबरोबर सर्व महाराजप्रेमी लोकांना मी विनंती करतो, उद्या जे उपक्रम आम्ही व्हॉट्सअपमध्ये सादर करणार आहोत आणि पेपरमध्ये डिक्लेअर करणार आहोत, त्या सर्व उपक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.